Maharashtra मध्ये अतिवृष्टीमुळे कानाकोपऱ्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास पुरामुळे हिरावून घेतल्याने बळीराजावर उदरनिर्वाहाचे संकट कोसळले आहे. या पार्श्वभूमीवर kalyanमधील Marathi कलाकारांनी पुढाकार घेत पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीचे आवाहन केले आहे. kalyanातील कलाकार ऋतुराज फडके, प्रसाद दाणी यांच्याकडून अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या kalyan शाखेच्या माध्यमातून पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत पोहोचवण्याचा उपक्रम राबवण्यात येत आहे, ज्यामध्ये विविध खाद्यपदार्थ, जीवनावश्यक वस्तूंचा समावेश असल्याची माहिती प्रसिद्ध अभिनेता ऋतुराज फडके यांनी दिली आहे. येत्या दसऱ्यापर्यंत ही मदत पाठवण्यात येणार असून 30 सप्टेंबर 2025 पर्यंत त्याचा स्वीकार केला जाणार आहे. या मदतीचे संकलन kalyan पश्चिमेतील शंकरराव झुंजारराव संकुलातील आचार्य प्रल्हाद केशव अत्रे रंगमंदिराच्या तळमजल्यावर केले जात आहे. ही मदत 30 सप्टेंबर 2025 पर्यंत सायंकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत स्वीकारली जाणार असून आपल्या बळीराजाला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी मदत करण्याची साद या Marathi कलाकारांनी घातली आहे.
नमस्कार, मी प्रसाद दाणी. मागे दोन व्हिडिओमधनं केलेल्या आवाहनानंतर आणि अखिल भारतीय Marathi नाट्य परिषद kalyan शाखेच्या सहकार्यामुळे मी आणि माझा मित्र ऋतुराज फडके आम्हाला एका गोष्टीमध्ये अत्यंत यश आलंय, जे आपल्याला माहिती आहे की आम्ही पूरग्रस्तांसाठी मदत कार्य करतो आहोत. आज आम्ही आत्ता 200 कुटुंबांना पाठवता येतील एवढे किट्स रेडी केले आहेत. पण मला माहिती आहे की ही मदत खूप तुटपुंजी असणार आहे. अजूनही आवश्यकता आहे की कमीत कमी 600 ते 700 किट्स हे तयार झाले पाहिजेत आणि हे पाठवले गेले पाहिजेत. मदतीचा ओघ चालूच आहे. मला खरंच सांगायला आनंद होतोय की Marathi चित्रपट नाट्यसृष्टीतल्या अनेक कलाकारांनी भरभरून मदत केली आहे. अजूनही मदतीची आवश्यकता आहे, कारण मी मगाशी म्हणालो तसं की आपल्याला एक साधारण 600 ते 700 किट्सचा टप्पा गाठायचा आहे. तर पुन्हा एकदा सांगतो की 30 सप्टेंबरपर्यंत दुपारी 4 ते 8 या वेळेमध्ये अखिल भारतीय Marathi नाट्य परिषद kalyan शाखा kalyan, शंकरराव झुंजारराव संकुल म्हणजे आचार्य अत्रे रंगमंदिर इथे आपण ती जमा करू शकता. आपण वस्तू स्वरूपात देऊ शकता किंवा आपण जर आपल्याला निधी द्यायचा असेल तरीही आपण तो मला प्रत्यक्ष मेसेज करू शकता. आपल्याला एक जीपे नंबर दिला जाईल, त्या जीपेवरती आपण ती रक्कम पाठवू शकता. आपण पाठवलेल्या रकमेचा विनियोग कसा झाला याचेही अपडेट्स आपल्याला लगेचच दिले जातील. धन्यवाद.
नमस्कार, मी ऋतुराज फडके. गेल्या काही दिवसात सोलापूर, धाराशिव या ठिकाणी जो काही ओला दुष्काळ पडलेला आहे आणि आपला कुटुंब प्रमुख, आपला शेतकरी मित्र हा अडचणीत आहे आणि या कुटुंब प्रमुखाला, या शेतकऱ्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आम्ही kalyanमधले काही कलाकार आणि अखिल भारतीय Marathi नाट्य परिषद kalyan शाखा आम्ही काही मदत सोलापूर आणि धाराशिव इथे पाठवणार आहोत. त्या मदतीमध्ये आम्ही एक किट तयार करतो आणि त्या किटमध्ये आम्ही फरसाण, पार्लेजीची बिस्किटं, साबण, ब्रश, टूथपेस्ट इत्यादी आम्ही वस्तू त्याच्यामध्ये त्या किटमध्ये आम्ही घालणार आहोत.
तर तुम्हाला सुद्धा मदत करायची असेल तर तुम्ही शंकरराव झुंजारराव संकुल तळमजला म्हणजेच आचार्य अत्रे मंदिर kalyan इथे तुम्ही या. संध्याकाळी 4 ते 10 या वेळेत आम्ही इथे असणार आहोत. तुमची जी काही मदत असेल ती मदत इथे आम्ही स्वीकारू. ही मदत 30 तारखेच्या रात्रीपर्यंत 10-11 वाजेपर्यंत आम्ही स्वीकारू, कारण की 1 तारखेला ही मदत kalyan मधनं धाराशिव आणि सोलापूर या ठिकाणी जाणार आहे. तर आपला कुटुंब प्रमुख, आपला शेतकरी मित्र हा अडचणीत आहे, त्याला ह्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने मदत करा, यासाठी हा व्हिडिओ बनवतोय, हे आवाहन करतोय. तरी जास्तीत जास्त संख्येने मदत करा. Thank you.
Bureau report, Janshakti, Kalyan.